नमस्कार मित्रांनो, Techno Atharwa या YouTube चॅनलवर आपलं स्वागत. मित्रांनो, जर आपण संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना किंवा इतर निराधार योजनेचे लाभार्थी असाल तर ही बातमी आपल्यासाठी महत्वाची आहे. आता वाढीव अनुदानासाठी नेमके कोणते दिव्यांग पात्र आहे, त्याचबरोबर दुर्धर आजाराने पीडित असलेले व्यक्ती किंवा विधवा महिला, तर यांना वाढीव अनुदान मिळणार का, तर या संदर्भातील संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे हा व्हिडिओ आपल्यासाठी अतिशय महत्त्वाचा आहे, तो पूर्ण बघा तरच आपल्याला कळेल की आता आपल्याला हे वाढीव अनुदान मिळणार आहे किंवा नाही. तर मित्रांनो, व्हिडिओला सुरू करण्यापूर्वी नेहमीप्रमाणे एक विनंती करेल, जर आपण या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. तर वेळ न घालवता व्हिडिओ सुरू करूया आणि बघूया ती बातमी. तर बघा मित्रांनो, शासनाने नुकताच 2 सप्टेंबरला निर्णय घेतलेला आहे आणि दिव्यांग बांधवांच्या पेन्शनमध्ये 1000 रुपयाची वाढ केलेली आहे आणि त्यासाठी 570 कोटी रुपयाचा निधी सुद्धा वर्ग केलेला आहे. त्यामुळे आता दिव्यांग बांधवांना वाढीव अनुदान मिळण्याचा मार्ग मोकळा झालेला आहे आणि हे जे काही वाढीव अनुदान आहे तर ते टोटल 2500 रुपये मिळणार आहे आणि हे वाढीव अनुदान आपल्याला ऑक्टोबर 2025 पासून मिळणार आहे. त्यामुळे ही बातमी आपल्यासाठी आनंदाची आहे, खुशखबर आहे. परंतु हे करत असताना मित्रांनो, प्रश्न निर्माण झालेला आहे की नेमके दिव्यांग कोणते आहे, कोणत्या दिव्यांगांना या वाढीव अनुदानाचा फायदा मिळणार आहे, त्याचबरोबर इतर निराधार बांधव आहे जी दुर्धर आजाराने पीडित आहे, त्याचबरोबर विधवा महिला आहे, तर यांना हे पेन्शन वाढ मिळणार आहे का? तर मित्रांनो, सुरुवातीला आपण बघूया की जे इतर दुर्धर आजाराने पीडित आहे, त्याचबरोबर विधवा महिला आहे, तर त्यांना हे पेन्शन मिळेल का? तर बघा मित्रांनो की दुर्धर आजारामध्ये अनेक सारे आजार येतात जे की संजय गांधी निराधार योजनेचे लाभार्थी आहे, ज्यामध्ये कर्करोग आहे ज्याला आपण कॅन्सर म्हणतो, त्यानंतर क्षयरोग आहे ज्याला टीबी असं म्हटलं जाते, त्यानंतर एड्स सारखे दुर्धर आजार आहे, पॅरालिसिस आहे, त्यानंतर सिकल सेलचे आजारी आहे. तर यासारखे बरेचसे दुर्धर आजार आहे की जे लवकर बरे होत नाही आणि जो काही आजारी आहे, रोगी आहे, पीडित आहे, तर तो मरणासन्न अवस्थेत असतो. तर अशा लाभार्थ्यांना लाभ मिळावा यासाठी शासनाने त्यांना संजय गांधी निराधार योजनेअंतर्गत अनुदान सुरू केलेलं आहे. तर मित्रांनो, आता प्रश्न निर्माण झालेला आहे की या दुर्धर आजाराने पीडित असणाऱ्या लाभार्थ्यांना वाढीव अनुदान मिळणार आहे का? तर मित्रांनो, अशा प्रकारची माहिती अनेक जण कॉमेंटच्या स्वरूपात विचारत होते. त्यानुसार आपल्याला सांगू इच्छितो की सध्या तरी हे जे काही वाढीव अनुदान आहे दिव्यांगांच्या बाबतीत आहे आणि दिव्यांगामध्ये हे सगळे आजाराचे पीडित असलेले जे काही लाभार्थी आहेत तर ते बसत नसल्यामुळे तर त्यांना लगेच हे वाढीव अनुदान 2500 रुपये मिळणार नाही.
मात्र चिंता करू नका, त्यांना सुद्धा हे वाढीव अनुदान मिळणार आहे, फक्त त्यासाठी आता वेळ द्यावा लागणार आहे. त्यानंतर पुढे बघणार आहोत आपण की त्यांना हे वाढीव अनुदान मिळणार आहे का. त्यानंतर दिव्यांगांच्याही बाबतीत पुढे बघूया की नेमकं किती पर्सेंट असलेल्या दिव्यांग बांधवांना हे अनुदान वाढीव मिळणार आहे. तर मित्रांनो, दुसरा प्रश्न आहे की ज्या विधवा महिला आहेत तर त्यांना या योजनेचं जे काही वाढीव अनुदान आहे तर ते मिळणार का? तर बघा या ठिकाणी महिला भगिनींनो की सध्या तरी विधवा महिलांसाठी शासनाने कोणतंही वाढीव अनुदानासंदर्भातील भाष्य केलेलं नाही किंवा अजून कोणतंही नोटिफिकेशन आलेलं नाही. आपल्याला निश्चितपणे वाढीव अनुदान मिळणार आहे, परंतु त्याची घोषणा अजून व्हायची आहे आणि निश्चितच आपल्याला हे वाढीव अनुदान मिळावं अशी सगळ्यांचीच इच्छा आहे. अगदी मंत्रिमंडळ स्तरावरून सुद्धा ही इच्छा आहे. त्यानुसार लवकरच यावर सुद्धा निर्णय होणार आहे. ज्याप्रमाणे दुर्धर आजाराने पीडित असलेले जे काही लाभार्थी आहे तर त्यांना हे अनुदान मिळणार आहे. त्याचबरोबर जे काही विधवा महिला आहे तर त्यांना सुद्धा हे वाढीव अनुदान मिळणार आहे, फक्त त्याची घोषणा व्हायची आहे. त्याचबरोबर जे काही श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी आहे तर त्यांना सुद्धा सरसकट अशाच प्रकारचं वाढीव अनुदान मिळणार आहे, परंतु त्याची सुद्धा अजून घोषणा व्हायची आहे आणि ती लवकरच घोषणा होणार आहे आणि ऑक्टोबर पासूनच आपल्याला हे वाढीव अनुदान मिळू शकणार आहे. आता मित्रांनो, आता आपण बघूया की जे काही दिव्यांग बांधव आहे तर कोणत्या दिव्यांग बांधवांना हे वाढीव अनुदान मिळणार आहे आणि कोणत्या दिव्यांग बांधवांना हे वाढीव अनुदान मिळणार नाही. तर बघा मित्रांनो, या ठिकाणी दिव्यांग बांधवांचं अनेक लोकांनी सर्टिफिकेट काढलेलं आहे आणि ते या योजनेचा लाभ लाटत आहे, परंतु प्रत्यक्षामध्ये ते स्वतः दिव्यांग नाहीत. तर याची पडताळणी सध्या आता शासन स्तरावर सुरू आहे आणि या पडताळणीमध्ये ते सिद्ध पण होणार आहे की जे दिव्यांग बांधव या पडताळणीमध्ये बोगस ठरणार आहे तर त्यांना हे वाढीव अनुदान मिळणार नाही. आणि दुसरी गोष्ट मित्रांनो, वाढीव अनुदान नेमकं आता कोणत्या दिव्यांग बांधवांना मिळणार आहे? तर मित्रांनो, जरी आपण दिव्यांग बांधव असाल परंतु जर आपल्याला 40% किंवा त्याच्यापेक्षा जास्तीचं दिव्यांगत्व जर असेल तरच आपल्याला या योजनेचं जे काही वाढीव अनुदान मिळणार आहे. तर बघा या ठिकाणी हे लक्षात घ्या की ज्यांच्याकडे UDID card आहे आणि डिसेबिलिटी सर्टिफिकेट आहे आणि त्या सर्टिफिकेटवर 40% दिव्यांग असल्याचं नमूद करण्यात आलेलं आहे, तर त्याच दिव्यांग बांधवांना हे जे काही वाढीव 2500 रुपये अनुदान आहे तर ते मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारची महत्वाची अपडेट आता या दिव्यांग बांधवासंदर्भात आलेली होती. त्यामुळे नेमकं वाढीव अनुदान सरसकट सगळ्याच दिव्यांग बांधवांना मिळणार का असं जे म्हटलं जात होतं तर त्याच्यामध्ये आता परत एकदा संदिग्धता निर्माण झालेली होती. त्यानुसार मित्रांनो, आता 40% खालील जे काही दिव्यांगत्व प्राप्त असलेले जे काही लाभार्थी आहेत तर त्यांना जे काही इतर निराधार योजनांच्या लाभार्थ्यांना जेवढं अनुदान मिळते तेवढंच मिळणार आहे. परंतु 40% वरचे जे काही दिव्यांग बांधव आहे म्हणजे 40% पासून ते 100% पर्यंत, तर या दिव्यांग बांधवांनाच आता या योजनेचं जे काही वाढीव अनुदान मिळणार आहे.
त्यामुळे मित्रांनो, जी काही संदिग्धता होती की पीडित ग्रस्तांना हे अनुदान मिळणार का, त्याचबरोबर विधवा महिलांना हे वाढीव अनुदान मिळणार का, त्याचबरोबर श्रावणबाळ योजनेतील अनेक लाभार्थी विचारत होते की आम्हाला हे वाढीव अनुदान मिळणार का, तर मित्रांनो या ठिकाणी आता आपलं क्लिअर झालेलं आहे, दिव्यांग बांधवांना फक्त हे वाढीव अनुदान मिळणार आहे आणि त्यातल्या त्यात तेच दिव्यांग बांधव ज्यांच्याकडे 40% जास्त दिव्यांगत्व आहे, म्हणजे ज्यांच्याकडे जे काही डिसॅबिलिटी सर्टिफिकेट आहे तर त्याच्यावर 40% किंवा 40%हून अधिक म्हणजे अगदी 100% पर्यंतच दिव्यांगत्व नमूद करण्यात आलेलं आहे, तर त्याच दिव्यांग बांधवांना आता या योजनेचं जे काही वाढीव अनुदान आहे तर ते मिळणार आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारचं महत्वाचं अपडेट होतं आणि यानुसार आता आपल्याला क्लिअर झालेलं असेल की नेमकं जे काही ऑक्टोबरमध्ये आपल्याला वाढीव अनुदान मिळणार आहे तर ते नेमकं फक्त दिव्यांग बांधवांना मिळणार आहे, ते जे दिव्यांग बांधव 40% जास्त अपंग आहे. तर मित्रांनो, एवढंच होतं या व्हिडिओमध्ये. जर आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाभार्थ्यांपर्यंत शेअर करा. धन्यवाद.